रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद हा संपलेला नाही. याच्या माग जे काय आहे ते सुनील तटकरे यांना जो काही कमी लीड मिळाला हे कारण आहे. हा उबाठा गटाला मोठा फटका असेल, कारण स्नेहल जगताप या एक तिथल्या राजकीय कुटुंबाशी त्यांचा संबंध असलेला अशा व्यक्तिमत्व भेटल्या होत्या त्यांना एक चांगल्या पद्धतीच्या, त्या आता नसल्यामुळं त्यांना नवं राजकारण किंवा नवा माणूस आता उभा करावा लागेल आणि नवं राजकारण एकूण सुरू होईल रायगडमध्ये. हा भरत गोगावलेंसाठी नक्कीच धोक्याचा इशारा आहे, कारण शिवसेना दोन गटात विभागल्या गेल्यामुळे भरत गोगावले यांच्या विरोधात शिवसेनेतला मोठा गट एक विरोधात गेलेला आहे. जो काही माणिकराव जगताप यांना मानणारा मुस्लिम वोटर्स जो आहे किंवा इतर जो काय आहे ओबीसी मधला जो घटक आहे तो ह्या कारणामुळे त्यांच्या पक्षप्रवेशामुळे दुखावला गेलेला आहे आणि त्यांच्या एकूणच ह्या अशा दलबदलू भूमिकेमुळे त्यांच्या विरोधात एक मतप्रवाह आता सुरू झालेला आहे.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. रायगड जिल्हा हा महायुतीचं सरकार आल्यापासून कायम चर्चेत राहिलेला जिल्हा आहे, कारण या रायगड जिल्ह्यामध्ये तटकरे विरुद्ध गोगावले हा वाद राज्याच्या कायम राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिलेला आहे. पालकमंत्री पदापर्यंत देखील तटकरे आणि गोगावले यांच्यामध्ये धुमश्चक्री झाली होती आणि त्यानंतर aditi tatkare यांना रायगड जिल्ह्याचं दिलेलं पालकमंत्रीपद हे स्थगित करण्यात आलं होतं. आजही रायगड जिल्ह्याला अजून पालकमंत्रीपद अधिकृतरित्या मिळालेलं नाहीये. असं असतानाच रायगडच्या राजकारणामध्ये एक मोठी घडामोड घडली आहे. स्नेहल जगताप ज्यांनी भरत गोगावले यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली होती त्या आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि या त्यांच्या प्रवेशामागं सुनील तटकरे यांची भूमिका महत्वाची राहिलेली आहे. सुनील तटकरे विरुद्ध भरत गोगावले हा वाद नेमका काय आहे, स्नेहल जगताप यांची नेमकी रायगड जिल्ह्यात ताकद किती आहे आणि हे सगळं असताना जगताप यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशामुळे भरत गोगावले यांना धक्का बसलाय का, हे सगळं समजून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत रायगड जिल्ह्यातले ज्येष्ठ पत्रकार विनोद साळवी सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्सच्या मंचावरती. तुम्ही या सगळ्या घडामोडी जवळून बघताय. स्नेहल जगताप, जगताप घराणं, त्यांचे वडील माणिकराव जगताप यांची नेमकी रायगड जिल्ह्यामध्ये ताकद किती आहे?
आपण गेल्या काही दिवसापासून बघतोय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तीन पक्ष आहेत, ते सत्ते सत्तेमध्ये आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भाजप हा सर्वात मोठा पक्ष आणि शिवसेना शिंदे गट. ह्या तिघांमध्येही स्वतः राजकीय स्पर्धा सुरू झाल्याचं आपण बघतोय आणि त्यानिमित्तानं नाशिकचा पालकमंत्री पदाचा वाद आणि एकूणच आपण बघत होतो की रायगडचा पालकमंत्री पदाचा वाद हा सुरू झाला. आणि रायगडचा पालकमंत्री पदाचा वाद म्हणण्यापेक्षा रायगडमध्ये याआधीही तीन राजकीय स्पर्धक होते. हे तीन राजकीय स्पर्धक कोण, तर भरत गोगावले, माणिकराव जगताप आणि सुनील तटकरे. हे आपल्याला आता वरवर स्नेहल जगताप यांनी प्रवेश केला असला जरी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये असं आपण बघतोय एकूणच, पण त्यामागे त्याच्या आधी सुनील तटकरे आणि माणिकराव जगताप हे दिवंगत आहेत, माणिकराव जगताप माजी आमदार काँग्रेसचे, तर ह्यांच्यामध्ये एक सुप्त असं राजकीय शीतयुद्ध आपल्याला पाहायला मिळायला मिळालेलं आहे यापूर्वी. आणि असं असताना आता नुकत्याच पार पडलेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला आपण पाहिलं असेल की रायगडमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे एकमेव शिलेदार म्हणून सुनील तटकरे जे आता विद्यमान प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ते निवडून आले होते आणि एकमेव खासदार निवडून आले होते. तेव्हापासून तोही त्यांचा निसटता आणि म्हणजे खऱ्या अर्थाने खूप त्याच्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागला त्या विजयासाठी सुनील तटकरे यांना. त्यावेळेस महाडमधून सुनील तटकरे यांना कमी लीड आला होता आणि हा लीड एकूण महायुतीचं हे असताना, आपण महायुती असतानाही युतीचा धर्म पाळला नाही असा आपसामध्ये त्यांच्यात कुरघोड्यांचं राजकारण होतं. ते होतं सुनील तटकरे आमचा राष्ट्रवादी आणि यांचं सुनील तटकरे आणि bharat gogawale यांच्यामध्ये अशा पद्धतीचं हे होतं की बाबा तुम्ही मला आघाडी युती महायुतीचा धर्म पाळला नाही आणि हे केलं नाही. तर महाडमध्ये कमी लीड आल्यानंतर खऱ्या अर्थाने भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्यात वादाची ठिणगी पडली आणि त्या वादाच्या ठिणगीला पुढे मग सत्तेत बसल्यानंतर आपण गेल्या काही दिवसापासून बघतो सत्ताकारण सुरू झालंय, सत्ता सगळे सत्ता स्थापन झालेली आहे, त्याच्यानंतर अधिवेशनही झाली, दोन अधिवेशन, त्याच्यानंतरही रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद हा संपलेला नाही. याच्या माग जे काय आहे ते सुनील तटकरे यांना जो काही कमी लीड मिळाला हे कारण आहे. आणि आता जर आपण जो प्रवेश पक्ष प्रवेश बघतोय त्याच्यामध्ये माणिकराव जगताप यांच्या कन्या आणि स्नेहल जगताप ह्या उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आमदार ह्या विधानसभेसाठी त्या उभ्या होत्या, तिथल्या उमेदवार होत्या. आणि त्यांनी आता जे काही झालं विधानसभेची निवडणूक झाली त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरत गोगावले विरुद्ध स्नेहल जगताप असं म्हणण्यापेक्षा माणिकराव जगताप विरुद्ध भरत गोगावले अशा पद्धतीची लढत पाहायला मिळाली. त्याचं कारण असं की भरत गोगावले यांनी माणिकराव जगताप यांच्या राजकारणाला वेळोवेळी शह दिला महाडमध्ये आणि त्यांच्या राजकारण एक प्रकारचं जे काय होतं त्या राजकारणाला मोडीत काढून भरत गोगावले वेळोवेळी तिथे विजयी झालेले आहेत महाडमध्ये. आणि आत्ताच्या घडीला एक सहानुभूतीची लाट होती, म्हणजे स्नेहल जगताप यांचे वडील असल्यामुळे माणिकराव जगताप आणि त्यांचाही ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही राजकारणावर त्यांची एक चांगल्या पद्धतीची पकड होती आणि त्यावेळी त्याचा फायदा त्यांना सध्याच्या घडीला उबाठामध्ये त्या गेल्यामुळे स्नेहल जगताप यांना झाला आणि त्या बऱ्या म्हणजे मला मला वाटतं साधारणपणे नव्वद हजाराच्या मताधिक्य त्यांनी मिळवलं होतं. ते मताधिक्य त्यांनी मिळवल्यामुळं भरत गोगावले यांना एक मोठं आव्हान निर्माण झालं आणि मला वाटतं भरत गोगावले जेमतेम आठ हजाराच्या सात आठ हजाराच्या लीडनी ते निवडून आले. त्याचाच एकूण फायदा किंवा त्या पराभूत जरी झाल्या असल्या पण त्यांचं जे काही राजकारण आहे माणिकराव जगताप या नावाभोवतीचं किंवा जगताप कुटुंबियांच्या ह्याच्यातलं ते राजकारण कुठेतरी स्थिरस्थावर झाल्याचं पाहायला मिळालं. म्हणजे भरत गोगावले विरोधात एकतर शिवसेना दोन गटात विभागली गेली, राष्ट्रवादी दोन गटात विभागली गेली. असं असताना एकूणच शरद आपल्या सुनील तटकरे यांनी त्याचा योग्य फायदा उचलला योग्य वेळी आणि स्नेहल जगताप यांना आपला जुना मित्र, आता खरं तर असं म्हणायला लागेल की स्नेहल जगताप हे जगताप कुटुंबीय आणि तटकरे हे तटकरे आणि जगताप हे एकमेकांचे चांगले जवळचे मित्रही होते त्यावेळेस, पण तरी तसं असताना राजकारणात कोणी कुणाचा कायम मित्र व शत्रू नसतो असं आपण बघत असतो बघत आलेलो आहोत. तर अशा त्याचाच एक फायदा करून भरत गोगावलेंविरोधात मोठी आघाडी उघडण्यासाठी स्नेहल जगताप यांना त्यांनी आपल्या राष्ट्रवादी पक्षामध्ये आपल्याकडे खेचून घेतलं. आणि तेच आपण एकूण बघतोय आता की भरत गोगावले यांच्या समोर आव्हान उभं करण्यासाठी सुनील तटकरे यांनी शह काटशहाचं राजकारणाने एक खेळी खेळलेली आहे. त्या माध्यमातून आपण बघत आहोत की आता पुढचं राजकारण आपल्याला हे दिसतंय की पालकमंत्री पदाचा वाद हा आता काल मुख्यमंत्री स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणाले, त्यांना लोकांनी प्रतिक्रिया विचारली ज्यावेळेस पत्रकारांनी, त्यावेळेस म्हणाले की आम्ही आता सध्या तिन्ही तिघही जण म्हणजे अजित पवार, मी आणि एकनाथ शिंदे आम्ही तिघही रायगडचे पालकमंत्री आहोत. त्यामुळे आपण बघत असाल की रायगडचे पालकमंत्री पदाचा वाद हा अत्यंत आता मोठ्या प्रमाणावर चिघळताना दिसतोय.
नक्कीच सर, या निमित्ताने पुढचा प्रश्न विचारायचा आहे तो म्हणजे स्नेहल जगताप. स्नेहल जगताप यांच्या राष्ट्रवादी प्रवेशावरती भरत गोगावले म्हणाले होते की जगताप घराण्याचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे, ते कुठल्याही पक्षात स्थिरस्थावर होत नाहीत. तर काय आहे जगताप घराण्याचा इतिहास, ते वारंवार पक्ष का बदलतात, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा की आत्ता उद्धव ठाकरे यांचा पक्ष त्यांनी का सोडला?
मुळामध्ये जगताप घराणे हे मुळात माणिकराव जगताप हे युथ लीडर होते. महाडमध्ये कॉलेजच्या राजकारणापासून माणिकराव जगताप यांचा सगळ्या राजकारणाला सुरुवात झाली आणि काँग्रेसमध्ये त्यांचं मूळ राजकारण हे काँग्रेसमध्ये सुरू झालं. आणि बॅरिस्टर अंतुले जे रायगडचे खऱ्या अर्थाने राजकारणातले पितामह मानले जातात, त्यांच्या राजकारणाला हे धरून सुनील तटकरे आणि माणिकराव जगताप यांचं राजकारण सुरू झालं. त्यांनी जो पक्ष बदल त्यांचा जे हे होता तो एकूणच हे जरी असला त्यांनी त्याच्यानंतर शरद पवार यांचं बोट धरलं आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादीमधून ते आमदार झाले माणिकराव जगताप. पण तिथेही गेल्यानंतरही तो सुप्त संघर्ष त्यांच्यातला जवळून पाहायला मिळाला आपल्याला, तो म्हणजे तटकरे आणि जगताप हा सुप्त संघर्ष त्यावेळीही होता आणि त्याच्यामुळं कदाचित त्यांनी पुन्हा काँग्रेसची कास धरली होती माणिकराव जगताप यांनी. आणि मग काँग्रेसमध्ये ते चांगले स्थिरस्थावर झाल्यानंतर त्यांचं राजकारण मोठ्या प्रमाणावर तिथे वेगवेगळे म्हणजे राजकीय गणित जर तशी मांडायला गेली तर मुस्लिम वोटर आहेत, दलित वोटर आहेत, मराठा आहेत, कुणबी आहेत, अशा सगळ्या वोटरना हे करून माणिकराव जगतापांनी त्यांचं राजकारण सेटल करण्याचा प्रयत्न केला होता. पण असं असतानाही पुन्हा सुनील तटकरे आणि तो त्यांच्यातला आपसातला सुप्त संघर्ष सुरू झाल्यामुळं म्हणजे माणिकराव जगतापांना सुनील तटकरे यांची साथ मिळाल्याशिवाय आमदार होणं कठीण होत होतं आणि त्यामुळे त्याचा फायदा योग्य तसा त्यावेळी उचलून वेळोवेळी दोन वेळा त्यांना भरत गोगावले यांकडून पराभूत व्हावं लागलं होतं. आता एकूणच आपण ह्याच्यातलं हे पाहिलं की स्नेहल जगताप आल्यामुळं, उबाठा गटातल्या स्नेहल जगताप आल्यामुळं त्यांच्या एकूणच ह्या भरत गोगावले यांच्या राजकारणाला कशा पद्धतीचा शह बसेल किंवा फटका बसेल असा आपला प्रश्न आहे. तर त्या प्रश्नाला अनुसरून मी एक सांगू इच्छितो की bharat gogawale हे तिथे एक प्रकारचं ग्रामीण जीवन आणि ग्रामीण लोकांवर एक पकड ठेवून असलेले मास लीडर आहेत. पण गेल्या आपण शिवसेना दोन गटात विभागले गेल्यानंतर त्यांनाही त्याचा मोठ्या प्रमाणावर फटका नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीला आणि अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि त्याच्याच अनुषंगाने मी तुम्हाला असं सांगेन की स्नेहल जगताप ह्या आल्यामुळं एकूणच राजकीय गणित बदलताना दिसतील तिथे महाडमध्ये. त्याचा स्नेहल जगताप यांच्या एकूणच याचा म्हणजे त्यांच्या ताकदीचा, माणिकराव जगताप यांच्या सहानुभूतीचा पुरेपूर वापर करून घेण्याचा प्रयत्न आगामी काळामध्ये सुनील तटकरे यांचा असेल आणि त्याचा एकूण आपल्याला फार म्हणजे बऱ्यापैकी परिणाम शिवसेना शिंदे गटाला पाहायला मिळेल, त्यांच्या विरोधात उभा राहायला मिळेल.
स्नेहल जगतापांचा जेव्हा विषय येतो तेव्हा तुम्ही मांडलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने एक प्रश्न विचारावा असं वाटतं, ते म्हणजे स्नेहल जगतापांचं राजकीय पुनर्वसन तटकरे कसं करणार? कारण की राज रायगडच्या राजकारणामध्ये जर का बघितलं तर सध्या कुठलीही राजकीय स्पेस अशी दिसत नाही आता. आणि मग या सगळ्या गणितांच्या पार्श्वभूमीवरती स्नेहल जगतापांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन काय मिळणार?
स्नेहल जगताप आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये का गेल्यात हा मोठा प्रश्न आहेच. सुनील तटकरे यांच्या राजकीय शहाकाशाच्या राजकारणासाठी त्यांचा प्यादा म्हणून वापर होणार आहे की काय ह्याचाही एक एक नेम नाही. कारण मला वाटतं उबाठामध्ये त्यांना चांगल्या पद्धतीची स्पेस, अचानक त्यांनी केलेला पक्षप्रवेश तोही मला मला वाटतं राजकीय स्वार्थ तोच प्रत्येकाला साधावा लागतो किंवा राजकीय आपली बाजू जमेची घट्ट करण्यासाठी त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उबाठा गटात गेल्या होत्या. पण एकूणच पाहिलं महाडचं राजकारण तर तो जो काही माणिकराव जगताप यांना मानणारा मुस्लिम वोटर्स जो आहे किंवा इतर जो काय आहे ओबीसी मधला जो घटक आहे तो ह्या कारणामुळे त्यांच्या पक्षप्रवेशामुळे दुखावला गेलेला आहे, असं एक स्थानिक पातळीवरची गणित आहे त्याच्यामध्ये. आणि त्याचा कसं ती भरून काढतील उणीव, ते त्यांच्यासमोर आव्हान असेल. त्यांच्या एकूणच ह्या अशा दलबदलू अचानक दलबदलू भूमिकेमुळं त्यांच्या विरोधात एक मतप्रवाह आता सुरू झालेला आहे स्नेहल जगताप यांच्या विरोधात.
नक्कीच सर. अर्थात स्नेहल जगताप यांनी जो पक्ष सोडलाय तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. तर मग असं असताना आता उबाठा गटाचं रायगडमधलं अस्तित्व संपल्यात जमा आहे का? त्यांच्याकडे गीते जर का सोडले तर त्यांच्याकडे दुसरे असे कुठले नेते आहेत जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला रायगड जिल्ह्यामध्ये जिवंत ठेवतील?
अनंत गीते यांना हे फक्त जरी असले तरी ते रत्नागिरी आणि याच्यामध्ये आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये त्यांनी जरी भले ते खासदार असले, बरं तीन वेळा जरी खासदार असले तरी गीते यांचा गीते यांना मानणारा आणि ते हे करणारा मोठा वर्ग आहे. आणि राजकारण कुठे काही संपत नाही, नवं नेतृत्व उभं राहत असतं. पण एकूणच हा उबाठा गटाला मोठा फटका असेल की कारण त्यांना जी स्पेस होती जिथे स्नेहल जगताप या एक तिथल्या काय म्हणते राजकीय कुटुंबाशी त्यांचा संबंध असलेला अशा व्यक्तिमत्व भेटल्या होत्या त्यांना एक चांगल्या पद्धतीच्या, त्या आता नसल्यामुळं त्यांना नवं राजकारण किंवा नवा माणूस आता उभा करावा लागेल आणि नवं राजकारण एकूण सुरू होईल राजगडमध्ये असं पाहायला मिळेल आपल्याला.
पण मग भरत गोगावले यांचा प्रश्न येतो. भर bharat gogawale यांना जगताप यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे एक अलार्मिंग इशारा मिळालेला आहे का?
हम्म.
कारण की जर का विधानसभेला त्यांना मिळालेले नव्वद हजार मतं जगतापांना आणि सत्तावीस हजाराच्या मार्जिननी भरत गोगावले निवडून आले होते. आता इतका तुल्यबळ प्रतिस्पर्धी हा तटकरेंकडे गेलेला आहे, तटकरेंच्या पक्षात गेलेला आहे आणि याच्या आधीच तटकरे आणि गोगावले हा वाद सगळ्या राज्यांनी बघितलेला आहे.
हो हो नक्कीच
तर मग हा धोक्याचा इशारा आहे गोगावलेंसाठी आणि कसा धोक्याचा इशारा?
हा भरत गोगावलेंसाठी नक्कीच धोक्याचा इशारा आहे. कारण शिवसेना दोन गटात विभागल्या गेल्यामुळे भरत गोगावले यांच्या विरोधात शिवसेनेतला मोठा गट एक विरोधात गेलेला आहे. त्याच्यानंतर आपसातले पक्षांतर्गत जे वादविवाद असतात ते आहेतच, त्या त्याही आव्हानांचा त्यांना सामना करावा लागतो. पण असं असतानाही भरत गोगावले यांच्याकडची जी त्यांची पॉलिटिकल स्ट्रॅटर्जी पाहायला मिळते ती मास लीडर म्हणून मिळते. म्हणजे एक साधारणपणे साधारण साधारणातला साधारण ग्रामीण जीवनातला माणूस असेल किंवा काय असेल त्याच्याशी कशा पद्धतीने सलोखा राखून पक्ष किंवा संघटन वाढवायचा जो मास लीडर आहे जो याच्यातले तो भरत गोगावलेंकडे एक प्लस पॉईंट आहे. पण दुसरीकडे एक मायनस पॉईंट आहे की त्यांच्याभोवती असलेली इतर जे पक्षातले जे मंडळी आहेत ते कशा पद्धतीने शिवसेना शिंदे गटाला तिथे उभारी देतील हे आपल्याला पाहावे लागेल आगामी काळामध्ये. आणि sunil tatkare यांनी जे उभं केलेलं स्नेहल जगताप यांचं आव्हान आहे, एक प्रकारे ते त्यांना ताकद देतील. मला माहिती नाही की स्नेहल जगताप यांना काय मिळेल त्या तिथे गेल्यामुळं, त्यांना काय विधान परिषदेवर मिळेल आमदारकी किंवा आणखीन काय मिळेल किंवा काय त्यांना आमिष दाखवलं असेल पण मिळेल नाही. पण स्नेहल जगताप यांनाही भरत गोगावले यांच्यासमोर आव्हान उभं करण्यासाठी तितकीच ताकद पणाला लावावी लागणार आहे. कारण त्यांचा पक्ष हा आता मला वाटतं हा तिसरा तिसरा पक्ष आहे त्यांचा, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि पुन्हा राष्ट्रवादी अजित पवार गट, हा तिसरा पक्षांचा बदल आहे. तो बदल लोक तिथलं स्थानिक पातळीवर कसा स्वीकारतायत आणि वेगवेगळी जे मतदार आहेत ते त्यांना कशा पद्धतीने स्वीकारतात हे आगामी काळात आपल्याला पाहावं लागेल.
एक थोडा वेगळा प्रश्न या निमित्ताने विचारायचा आहे की जर का आपण रायगड जिल्हा बघितला तर तिथं गीते आणि तटकरे या दोघांची नावं कायम चर्चेत होती.
येस.
दोन मोठी घराणी आहेत रायगड जिल्ह्याच्या राजकारणातली.
हो.
आणि जर का तिथं बघितलं तर जगताप घराणं, तुम्ही जसं म्हणले की माणिकराव जगताप यांचं एक तिसरं घराणं होतं. असं असताना भरत गोगावले यांच्यासारखा शिवसैनिक तिथे येतो आणि तो स्वतःचं राज्य निर्माण करतो.
हो.
तर मला हे थोडंसं जाणून घ्यायचं की भरत शेठ गोगावले यांनी जे काही गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलंय, तर ते कसं केलं, त्यांची नेमकी ताकद काय आणि त्यांनी त्यांचा मतदारसंघ कसा बांधला?
भरत गोगावले या यांचं राजकारण अगदी आपण पाहायला गेलो तर जिल्हा परिषदेच्या ह्याच्यापासून सदस्य किंवा जिल्हा परिषदेच्या ह्याच्यापासून अगदी ग्रामीण, एकदम ग्रामीण पातळीवर पाहायला सुरुवात झालेली आहे भरत गोगावले यांच्या राजकारणाची. आणि भरत गोगावले म्हणजेच एक प्रकारे कशा पद्धतीने एक म्हणता येईल की सामान्यातल्या सामान्य माणसाला, मग तो आपल्याकडे कुठलंही आला काम घेऊन किंवा त्यांनी आपल्याला फोन केला आणि सांगितलं तर त्याचं काम कसं चुटकीसरशी करून देता येईल आणि कायम लोकांच्या गरड्यामध्ये राहायचं, लोकांना त्यांची कामं करून द्यायची, जी ही पॉलिसी जी आहे एकूणच ती त्यांच्याकडे असल्यामुळं भरत गोगावले एक संघटन शक्ती म्हणून उभे राहिले हळूहळू. आणि बघता बघता त्यांनी आमदार जे होते माणिकराव जगताप, त्या आधीचे सुरुवातीचे आमदार होते, त्यांच्या विरोधात आघाडी उघडताना नेमका ह्याच गोष्टीचा, म्हणजे काही लोक स्थानिक पातळीवरच्या लोकांचं असं म्हणत आहे की माणिकराव जगताप हे ग्राउंड लेवलच्या लोकांना अटॅच होत नव्हते त्या प्रमाणामध्ये, ज्याच्या पद्धतीने भरत गोगावले सामान्यातल्या सामान्य माणसाला भेटून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठीची त्यांची जी हातोटी होती किंवा त्यांचा जो प्रयत्न असायचा किंवा आजही तो आहे, जरी ते आता आता एक मंत्री असले, कॅबिनेट मंत्री असले तरीही ते लोकांशी कशा पद्धतीने जे अटॅच होतात, तर तो जो हे आहे तो माणिकराव जगतापांमध्ये कुठेतरी नंतरच्या काळामध्ये कमी झाला, त्याचा फटका माणिकराव जगतापांना बसला आणि त्याचाच फायदा भरत गोगावले आपण आता बघतोय सलग आता ही तिसरी टर्म आहे त्यांची, तो आमदार म्हणे निवडून येण्याची. आणि महाडमध्ये त्यांच्या, महाडच्या नव्हे तर एकूणच रायगड जिल्ह्यामध्ये त्यांना शिवसेनेला पकड मजबूत करण्यासाठी भरत गोगावले यांच्यासारखा एक शिलेदार हवाच होता. त्याच्या अनुषंगाने आपण बघत असाल की महेंद्र थोरवे असतील किंवा त्यांचे रायगडचे आमदार असतील, महेंद्र दळवी असतील, ह्यांनी भरत गोगावलेंच्या बाजूने पूर्णपणे हे उभं राहायला ते उभे राहिले. आणि sunil tatkare किंवा एकूणच राष्ट्रवादीचं जे काय फोडाफोडीचं, पाडापाडीचं आणि कुरघोड्यांचं जे राजकारण आहे ते थोपवण्यासाठी भरत गोगावले नावाचा कोणतरी नेता आपल्याकडूनही उभा राहावा, हे असं राजकारणाला सुरुवात झाली.
यात एक प्रश्न उरतो शेवटचा, तो म्हणजे आपण उद्धव ठाकरे यांचं राजकारण म्हणजे त्यांच्या पक्षाचं अस्तित्व आता जिल्ह्यातलं बघितलं, तटकरेंबद्दल बोललो, गोगावल्यांबद्दल बोललो, पण असं असताना शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट या पक्षाची मात्र या रायगड जिल्ह्यातनं आता किती अस्तित्व उरलंय, त्यांचे कोण नेते आता राजकारणात सक्रिय आहेत आणि या जगताप, गोगावले आणि तटकरे या तिघांच्या त्रिकुटामध्ये बाकीच्या पक्षांची राजकीय स्पेस संपली आहे का?
हो, नक्कीच तसंच हे आहे. कारण शरद शरद पवार यांचे एकमेव काय विश्वासू शिलेदार असं त्यांच्या लेखी म्हणून sunil tatkare होते आणि ते हे झाल्यानंतर पक्ष कोणताही संपत नाही, पक्ष उभारी घेण्यासाठी कोण ना कोणतरी स्थानिक पातळीवर प्रयत्न करतो. पण आत्ताच्या घडीला, सध्याच्या घडीला जर एकूण महाडच्या आणि रायगडच्या राजकारणात बघितलं तर शरद पवार गटाचं अस्तित्व फारच अगदी किरकोळीत म्हणजे अगदी फार नाहीच आहे, नसल्यातच जमा आहे. तिथे कोण असा नेता, नवा नेता किंवा नवं नेतृत्व उभं राहताना दिसत नाही. आणि एकूणच दुसरं एक आहे ते म्हणजे काँग्रेस. काँग्रेस हा आपल्याला महाडमध्ये किंवा एकूण रायगडच्या राजकारणातला हा मोठा पक्ष पहिला काँग्रेस होता. सुनील तटकरे, बॅरिस्टर अंतुले, माणिकराव जगताप अशी काँग्रेसची एक फळी होती. ती फळी आता कुठेतरी काँग्रेसची आता एकूणच हे झालेलं आहे आणि काँग्रेसच्या राजकारणही तसं त्या प्रमाणात मोठ्या प्रमाणावर हे स्थिर होताना दिसत नाही. राहता राहिला प्रश्न उबाठाचा, तर उबाठालाही महाडमधून जी उभारी जी मिळाली होती स्नेहल जगताप यांच्या पक्षप्रवेशाने ती होती. राहिला उबाठाचा तो दुसरा गट निर्माण झालेला आहे, तो भरत गोगावले यांचा एक कट्टर विरोधक असलेला गट आहे. पण त्याच्यामध्ये मी जर पाहतोय तर तिथे असं काही नेतृत्व, नवं नेतृत्व काय उभं राहता येत नाही की भरत गोगावले विरोधात ते तशात शहा त्यांना शह देईल अशा पद्धतीचं नेतृत्व उभं राहताना दिसत नाही.
धन्यवाद सर, तुम्ही जो वेळ आम्हाला दिला त्याबद्दल आणि रायगडमधलं हे गोगावले, तटकरे आणि जगताप यांच्यातलं राजकारण जे आहे ते समजून सांगितलं. म्हणजे पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती आहे, तुम्ही जर का हा व्हिडिओ बघत असाल तर तटकरे, गोगावले आणि जगताप यांच्या राजकारणामध्ये कोणाची सरशी होईल याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि the पॉलिटिक्सचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.